मेजर निसार पाटील यांचा सेवानिवृत्तीनिमित्त हत्तरसंघ कुडल ग्रामस्थांकडून सत्कार हत्तरसंग कुडल येथील नुकतेच सेवानिवृत्त झालेले सैन्य दलातील मेजर निसार जैनोद्दीन पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सपत्नीक सत्कार हत्तरसंग कुडल ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला या सत्कार सोहळ्याला माजी आमदार दिलीप माणे श्री सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक शिवानंद शामराव पाटील कुडलकर डॉक्टर चनगोंडा हविनाळे शेगावचे उस्मान सुतार कुडलचे मल्लप्पा पाटील बरूरचे शकील कुडले रईस बिराजदार हत्तरसंगचे मल्लिकार्जुन नरोणे निसार पाटील मधुकर बिराजदार यांच्यासह होते व्यासपीठ जमलेले सर्व पंचकृषीतून जमलेले देशाची सेवा करणारे नसीर पटेल आणि त्यांचे आई त्यांचे घरचे सर्व कुटुंबी बसत खाली आज पंचवीस वर्ष सेवा केली देशाची सेवा करत असताना आता आमच्या मित्रांनी सगळं सविस्तरपणे सांगितलं पण कालच ते माझ्याकडे आले होते आले असताना सांगितलं विचारलं मी त्यांना पंचवीस वर्षामध्ये कुठे कुठे तुम्ही सेवा केली त्यांनी म्हणले कुठं केलं नाही ते मला सांगा माहिती देशातल्या संरक्षणासाठी जिथं जिथं शूरवीरांची गरज असते तिथं मला पाठवलेलं आहे म्हणजे जिथं जिथं डेंजर झोन आहे जिथं मी विरोधाकाशी लढू शकतो अतिरेकेशी लढू शकतो त्यांना यशस्वीपणे मात करू शकतो त्या ठिकाणी माझी निवड केली आहे मला स्वाभिमान वाटला की आमच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातला आमचा पुत्र आज आपल्याला पंचवीस वर्ष सेवा करून आले त्यांचा मानतो आपल्याला तिथं बसून सगळ्या गोष्टी आपण मीडियावर बघतो टीव्हीवर बघतो पंचवीस वर्षापैकी मीडिया पण नव्हतं मोबाईल पण नव्हतं मेसेज पण नव्हतं पण अतिशय त्यावेळेचा काळ सुद्धा अतिशय खतरनाक आणि एकदम भयानक होता त्यावेळेला त्यांनी आपलं गाव सोडलं आपल्या आई वडिलांना सोडलं आणि आपल्या देशाची सेवा करण्यासाठी देशाच्या भूमीसाठी लढणारा माणूस देशाच्या बॉर्डरवर त्यांनी सातत्यानं काम करण्याचा प्रयत्न केला आता मी आमच्या मित्रांनी सांगितलं की ज्या वेळेला त्यांनी दोन महिने झाला चार्ज घेतला होता जबाबदारी त्यांच्यावर पडली होती तो सोळा तास त्यांची फायरिंग चालू होती कित्येक वेळा त्यांना गोळी जवळनं चाटून गेले असे आपण कुठं जर भांडण झाले कुठं जर मर्डर झाला तर आपण दोन दिवस घरला पळत येतो लवकर काल इथं चोरांना मारले या रस्त्यामध्ये आणि रस्ता बदलून बदलून येतो असतो त्या आपल्या आपल्या देशासाठी गावासाठी आपल्या भूमीसाठी आणि आपल्या आई पुत्रासाठी आपल्या आपल्या आपण इथं बसतो आपल्या सवळ्या सगळ्याच संरक्षण करायचं आणि लढते त्यांना मी आपल्या दक्षिण सोलापूर तालुक्याच्या होतो सलाम करतो अतिशय एक बघितलं तर त्यांच्याकडं त्यांनी म्हणले मी पंचवीस वर्ष काल मी बरीचशी त्यांच्यावर अर्धा तास चर्चा केली त्यांनी सांगितलं भाऊ तुम्ही कसल्याही परिस्थिती यायला पाहिजे मला बी आनंद झाला कार्यक्रम चार पाच आहेत पण ह्याच्यापेक्षा आयुष्यातला महत्वाचा कार्यक्रम कुठला नसता एका चू शिपायाची माझ्या हस्ते सत्कार होतो ह्याच्यापेक्षा मोठा मान आणि सन्मान कुठला आहे माझ्यासाठी मी परत एकदा राहिलेलं आयुष्य त्यांचं सुखाचं समृद्धीचं कुटुंबाचं आई वडिलाच्या सेवेसाठी तुम्ही घालवा हे घालवणार नक्कीच आहे आज एवढं सगळं जनता बघून सगळे लोक बघून सगळं माहोल बघून तुमच्या मगापासून बघतो की त्यांचं डोळं पाण्यानं भरून गेलेलं आहे अश्रू त्यांच्या सारखे वाहत आहेत की या गावातले लोक या पंचकृषीतले लोक माझ्यावर किती प्रेम करतात मी परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो तुम्ही देशासाठी सेवा केला आमचं मान शान आमची राखला त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो तसंच तुमचे ते त्याग केले जाई वडील माझा मुलगा पंचवीस वर्ष झाला मध्ये गेलाय कुठल्या स्थितीत आहे कुठला आहे बागलकोटला आहे बाग पठाणकोट कुठं कुठं आहे ह्यांना है, माहीत पण राहत नव्हतं आणि आपण बघतो की एकाची जी तार येते एखाद्या जो मेसेज येते एखादी जी पोलीस गाडी येते मगच कळते की आपल्या मुलाला तिथं काहीतरी झालेलं आहे पण अशा काळामध्ये सुद्धा त्यांनी पंचवीस वर्षे काढले आणि आपल्या देशाची चांगली सेवा केली आणि त्यांना वाटते पाच वर्ष एक्सटेन्शन पण दिलं त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो सलाम करतो मला बोलवलं माझ्या हस्ते आपण संयोजकांनी सत्कार ठेवला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा आभार आप था मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र समस्त ग्र, ग्रामपंचायत कुडल कुडल सर्वांना इथं आले आणि मंचवर आपलं सर्वात मला लई सन्मान दिले ह्याच्याबद्दल मी सर्वांना ग्रामपंचायत कुडल आणि हत्तरसंघ यांना सर्वांना लय जास्त जास्त आभारी आहे आणि मी टोटल बी एस एफमध्ये मी बी एस एफमध्ये होतो टोटल मी पंचवीस वर्ष ड्युटी केली आणि माझ्या वीस वर्षाच्या अगोदरच मला याच होतं नंतर मी पाच वर्ष अजून वाढवलं पाट पाठीमा बॅकग्राऊंडवर थोडा हे होता त्यामुळं वाढवून देशाची सेवा करण्याची मला लई इच्छा होती तर मी पाच वर्ष करून टोटल मी पंचवीस वर्ष ड्युटी केली आता दोन हजार एप्रिलमध्ये चोवीसमध्ये मी रिकायर्ड आलो ह्याच्याबद्दल मी छोटासा आमच्या गावामध्ये सर्व ग्रामपंचायतीने ही कार्यक्रम ठेवलेली आहे ह्याच्याबद्दल स सर्वांना धन्यवाद आणि हे संदेश आहे गावातील गावांना ही मिलिटरीमध्ये आर्मीमध्ये बी एस एफमध्ये हे कोणाला माहीत नाही त्याच्यासाठी मी हे प्रोग्राम ठेवला होता मेन तर लहानपोराला थोडं उत्सुक व्हावं पोरांना थोडं म्हणजे जास्त उ म्हणजे हे व्हावं देशाबद्दल म्हणजे मी आर्मी भरती व्हावं देशमध्ये भरती व्हावं सेवा करावं हे थोडं लोकांना जास्त खेडेगावमध्ये माहीत नाही आहे ते माहीत व्हावं म्हणून मी हे प्रोग्राम ठेवलेले आहे हे सर्वात प्रोग्राम चांगलं झाला गावाने साथ दिली आणि सर्व नातेवाईक पण आम्हाला साथ दिलेले आहे सर्वांनी मी आभार मानतो धन्यवाद हां मला मी मी ॲक्च्युली दोन हजार उन्नी, उन्नीस उन्नीसमध्ये येत होतो तर अजून मला आता दोन हजार वीसमध्ये मला परत काश्मीर जात होता पोस्टिंग होती त्यामुळं मी केलं मी ठीक आहे काश्मीरी मी जातो मी ह्याच्या वगैरे दोन हजार सातमध्ये पण मी केलो क काश्मीरमध्ये तिथं ड्युटी टप होती तरी पण मी दोन वर्ष अजून करावं पण मी परत काश्मीर गेलो तिथं तीन वर्ष ड्युटी केली मी लई कठीण कमीत कमी चौदा हजार फूटवर मी होतो आणि तिथं लास्ट तीन वर्ष ड्युटी करा शेपली केली काउंटर पण झालेलं आहे सर्व झालेलं आहे शेवटे मी आलो इथं पंजाबमध्ये पंजाबमध्ये आलो तेव्हा तिथं आता तिथं ड्युटी पण चांगली आहे तिथं पण मी काय केलं आता वडिलाला बायकोला आणि लेकराला साथ द्यावं ह्यांचं सोबत राहावं ह्याच्यामुळं मी आलेलं आहे चो टोटल पंचवीस सात ड्युटी केली आहे मी रिटायर्ड आता एप्रिलमध्ये आलेलो आहे आणि सर्व कार्यक्रम चांगलं झालं सर्वांनी साथ दिली आमदार साहेब पण आले ते सर्वजण आले सर्वांनी मान सन्मान दिलं ह्याच्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद बोलतो थँक्यू